Hi friends, good morning. तर स्वागत आहे तुमचं माझ्या Harshu Diaries या चॅनलवरती. मी सकाळी उठले, रेडी झाले, घरातील सर्व कामं आवरले, टिकेला टिफिन बनवून दिला. तर टिफिनमध्ये मी बनवलेलं भोपळ्याची भाजी आणि येलो राईस आणि त्यासोबत होतं दही. टिफिन पॅक करून दिला. ते ऑफिसला गेल्यानंतर मी घरातील राहिलेली कामं आवरून घेतली आणि मी नाश्त्यासाठी स्वतःसाठी आज बनवलेले पोहे. तर मला लॉग इन करायचं होतं. लॉग इन करण्याआधी मी पोहे खाल्ले आणि नंतर मी माझं काम स्टार्ट केलं. रोज ऑफिसला जाण्यासाठी इतकी गडबड असते की मला स्वतःसाठी नाश्ता बनवायला कधीच टाईम भेटत नाही. त्यामुळं मी असंच काहीतरी नॉर्मली खाते, दूध पिते किंवा बाहेर जाऊन कधी कधी नाश्ता करते. आज टाईम होता. टाईम असल्यामुळं मी आज नाश्त्यामध्ये बनवलेले पोहे. मी पोहे खाल्ले आणि माझं काम स्टार्ट केलं. तुम्हाला जर हेल्दी जेवणाचे रेसिपी हवे असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. मी तुमच्यासाठी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवेल आणि पोस्ट करेल. मी माझं काम कंप्लीट करून घेतलं. काम कंप्लीट झाल्यानंतर मी लंचमध्ये खाल्लं येलो राईस, भोपळा आणि दही. मी दही माझ्या जेवणामध्ये रोजच खाते, कारण मला दही आवडतं आणि दह्यामुळं हीटही बॉडीमधली कमी होते. त्यामुळे मी कंटिन्युअसली दही खाते. नंतर मी माझ्या घरातलं आणि ऑफिसचं दोन्ही कामावरून निघाले घरी जायला मम्मीकडे. तर मी घरून लवकर निघालेले, कारण की ट्रॅफिक खूप जास्त असतं म्हणून. तरीही मला घरी पोचायला गेले तीन ते चार तास, कारण की चाकण रोडला इतकं ट्रॅफिक होतं की गाडी समोर जात नव्हती. इतक्या ट्रॅफिकमधून मी फायनली घरी पोचले. मी बसमध्ये बसून इतकी कंटाळले होते, सांगू शकत नाही. ट्रॅफिकचे इतके इश्यू होत आहेत ना, काम करण्यासाठी आपण जेव्हा जातो ना तेव्हा काम करण्यासाठी जितका वेळ लागतो ना ति त्याच्यापेक्षा चार पट वेळ हा आपल्याला तिकडे पोचायला लागतो. त्यामुळं असं वाटतं ना की ते काम करण्यासाठी जाऊच नाही. आणि मी फायनली पोचले. तर नंतर मी आणि आत्याने मिळून शॉपिंग केली. शॉपिंगचे व्हिडिओ मला शूट करता आले नाहीत, कारण की ट्रॅफिकमुळं इतकं लेट झालं की संध्याकाळ झाली होती आणि त्यामुळं खूप लेट झालं होतं मला घरी जायला. त्यामुळं आम्ही पटपट शॉपिंग केली आणि पोचले घरी. तर घरी गेल्यावर आजीने बनवलं होतं जेवणामध्ये भाकरी, कांद्याची पात आणि मसाले भात. मी जेवण केलं आणि डायरेक्टली झोपून घेतलं, कारण शॉपिंगसाठी फिरून माझे पाय खूप जास्त दुखत होते.